हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर अगदी नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांसोबत खूप छान असा मस्त व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर आज मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे की देवपूजेमध्ये मी गुरुवारच्या दिवशी काय काय करत असतो किंवा माझं काय काय सुरू असतं गुरुवारी. तर सगळ्यात पहिलं तर म्हणजे देवपूजेला सुरुवात करण्याच्या आधीच माझी सुरुवात असते ती म्हणजे हळदीच्या लेपणापासून. म्हणजे देवपूजा सुरू करण्याच्या आधी मी हळदीचं लेपन करून ठेवतो, कारण मग देव स्वच्छ करणार आणि मग देवपूजा होणार, तर त्याच्यामध्ये बराचसा वेळ निघून जातो आणि त्याच्यामध्ये लेपन ना असं खूप छान मस्त सुकून येतं. तर आता जे साईड साईडने खालती खालती पडतं आहे ना, तर तिथे जरा इग्नोर करा. ते प्रत्येक वेळेस जेव्हा मी लेपन बनवतो ना, तेव्हा पुढचं आणि मागे असं दोन्ही साईडने पडतं, पण नंतर मात्र मी ते क्लीन करतो, ते वापरतोसुद्धा. असं नाही की ते वेस्टमध्ये जातं, ते वापरतोसुद्धा. कारण माझा हा जो उंबरठ्याची डिझाईन आहे ना, तर मी ज्या डिझाईन म्हणजे ज्यांना मी बनवायला सांगितलं होता, तर त्यांना सांगितलं होता एक आणि त्यांनी बनवून दिला एक. <laughs> म्हणजे असं म्हणतात ना की बनवायला गेलो गणपती आणि झाला मारुती, अगदी तीच गोष्ट या उंबरठ्यासोबत घडली. जेव्हा मी घराचं आम्ही काम केलं होतं ना, तेव्हाच उंबरठासुद्धा बनवला होता आणि त्यांना मी सांगितलं होतं की मला असं काही म्हणजे असं लेपन विपन करणं ते खालती गळणार नाही अशा ह्याच्यात मला बनवून द्या. पण त्यांना मी तसे पॅटर्न्स दाखवले होते, काही डिझाईन्स मी त्यांना दाखवल्या होत्या आणि अशा सर्व गोष्टी दाखवल्यानंतर त्यांनी मला हे अशा प्रकारे बनवून दिलं. तर ह्याच्या पुढे तर मग मी म्हटलं आता पूर्ण उंबरठा तयार होऊन आलाच आहे आणि त्याच्यानंतर लगेचच पूजासुद्धा होती. तर मग म्हटलं की आता परत त्यांना चेंज करायला देणार, मग ते मी फिक्स करणार आणि अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या. तर मग मी म्हटलं असू दे आता तात्पुरतं ह्या वेळेला, कधी आपण फाल्या सकाळी, आता ह्या घराचा तर नाहीच विचार, आपण कधी फाल्या सकाळी दुसरीकडे उंबरठा बसवायचा झाला तर तो चांगल्या रीतीने बसवेन, ह्याच्यापेक्षाही छान बसवेन. पण हा उंबरठा माझा खूप सुंदर आहे, मला खूप आवडतो पण. तर आता छान असा एक कपडा घ्यायचा आणि उंबरठ्याच्या लेपणाला छान आकार द्यायचा. तर आकार देणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर प्रत्येक गोष्टीला आकार जेव्हा भेटतो ना, तेव्हा ती वस्तू किंवा ती गोष्ट आणखीन पाच पटीने सुंदर दिसते.
तर आता माझं उंबरठ्यावर हळदीचं लेपन पूर्ण करून झालं आहे. हळदीचं लेपन का करायचं, कशासाठी करायचं, काय फरक पडतो हळदीचा उंबरठ्यावर लेपन केल्याने आणि बऱ्याचशा अशा गोष्टी ह्याच्यावरती मी आधीसुद्धा तुमच्या सर्वांसोबत व्हिडिओ शेअर केलेत. पण मी लवकरच तुमच्या सर्वांसोबत खूप छान असं मस्त उंबरठा रिलेटेड एक व्हिडिओ घेणार आहे. तर एक दादांनी मला कमेंट केली होती की फक्त एक उंबरठा ह्याच्यामध्ये आम्हाला व्हिडिओ सांग की त्याच्यामध्ये डिटेली तू उंबरठ्याची माहिती देशील किंवा तू कशी पूजा करतोस किंवा तुझ्या उंबरठा तू कसा मेंटेन करतोस, या बाकीच्या सर्व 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 काय गोष्टी आहेत त्याच्यावरती तू एक व्हिडिओ बनव. तर हो दादा, मी नक्कीच बनवेन आणि तुमच्या सर्वांसोबत मी नक्कीच शेअर करेन. तर आज गुरुवार आहे, आपल्या सर्व स्वामी भक्तांचा गुरुवार असला की सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे सगळं स्वच्छता आपली असणं खूप गरजेचं आहे. तर म्हणून आता मी पहिले स्वच्छता सगळी करतोय, ते म्हणजे संपूर्ण देवघर असं स्वच्छ लख्ख करणार आहे. तर त्याआधी देव सगळे काढले स्वच्छ करण्यासाठी आणि त्यांना किचनमध्ये ठेवलं. आठवड्यातनं एकदा मी देवघर असं पूर्ण उजळवतो. एरवी तो असं एक हात मारतो, पण काय काय वेळेस एवढा मला वेळ मिळत नाही, तर त्यावेळेस मग असं बेसिक थोडंफार क्लिनिंग होतं. पण गुरुवारच्या दिवशी मला काही करून वेळ काढावाच लागतो आणि अशा प्रकारे डीप क्लिनिंग देवांसाठी मला करावं लागतं. तर आता पूर्णच्या पूर्ण देवघर मी स्वच्छ असं पुसून घेतो आहे आणि त्याच्यामध्ये खोकला, सर्दी ह्या तर गोष्टी आहेतच. मला तर वर्षाच्या 12ही माही खोकल्याचा त्रास असतो. म्हणजे मी सिम्पली जरी माठातलं पाणी मला चालतं, पण फ्रीजचं पाणी किंवा अनादर असं काय कुठलं ह्याचं पाणी असेल जर मी प्यालो तर मग मला ते काही सहन होत नाही. लगेच मग माझी सर्दी, खोकला आणि ह्या अशा बऱ्याचशा गोष्टी माझ्या पाठी लागतातच.
तर आता इकडे माझे संपूर्ण देवांना मी छान असं मस्त घेतलंय आणि आता देवांची छान मस्त आता अंघोळ होणार आहे. म्हणजे देव आता संपूर्ण मी स्वच्छ करणार आहे. त्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की जेव्हा केव्हाही तुम्ही देव स्वच्छ करता किंवा देव स्वच्छ करण्यासाठी घेता तेव्हा आपला हा जो मंगल कलश असतो ना, तर हा मंगल कलश आपल्याला आपल्या एका कुठल्या तरी भरगच्च पाण्याच्या ह्याच्यात ठेवून द्यायचा, तोपर्यंत नारळ चांगला भिजतो सुद्धा. त्याच्यानंतरच जे आपले दररोजचं देवांचं जे तांदूळ आपण बदलतो, दररोजचे बदलतो म्हणजे आपण काय काय जण दर पौर्णिमेला बदलतात, दर गुरुवारी बदलतात. तर मी काय काय वेळेस गुरुवारचा बदलतो. मागच्या पौर्णिमेला मला बदलायचं, मागच्या पौर्णिमेला माझे तांदूळ बदलायचे राहिले होते, तर म्हणून मग मी हे आता बदलणार आहे. तर चांगले आहेत तांदूळ तरीसुद्धा, पण तरी पण मी चेंज करतो कारण तांदूळ बदलायचेच असतात. आणि आता मी संपूर्ण हे जे माझे देव आहेत ना ते आता सगळे मस्त स्वच्छ करायला घेणार आहे. तर मग चला.
तर मग देव स्वच्छ झाले, देवांची मांडणी झाली आणि छान मस्त तांदूळ वगैरे बदलले. तर आता स्वामींचा गुरुवार आहे, तर मग स्वामींना छान असं मस्त हिनात तर लावतो. स्वामींचं जे वस्त्र आहे, बरेच जण याच्या आधी एक शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केली होती मागच्या गुरुवारची, तर त्याला मला एका ताईंनी कमेंट केली होती, स्वामींना हल्ली तू वस्त्र का नाही घालत आहेस. तर सध्या प्रॉब्लेम असा आहे त्यामागे, की काय काय वस्त्र घातलं ना की स्वामींना गजराच हवा असतो, मग तो गजरा सुंदर दिसतो आणि फुलं असली ना की ते वस्त्राने ती जागा भरून निघते आणि मग ती फुलं ठेवायलासुद्धा काय काय वेळेस प्रॉब्लेम होतो. तर आज म्हटलं चाफ्याची फुलं आहेत ती साईड साईडनी उभी राहून ती नीटनेटकी राहील. पुढे एक समोर एक स्वामींना अर्पण केलं आहे असं फुल ते मग राहील. मग म्हटलं की ओके आज आपण छान मस्त स्वामींना वस्त्र घालू. पण त्याच्यामध्ये पण माझे असे सगळ्या गोष्टी सुरूच असतात. ते म्हणजे मग मी माळ बदलली, म्हणजे हे एक छोटी माळ होती ती काढली आणि ही नवीन माळ घेऊन आलो आणि अशा प्रकारे स्वामी आपले तयार झालेत. पण ते पण मला नंतर पटलं नाही. मग मी काय केलं, ती पण माळ काढली, सगळं जे घातलं होतं स्वामींना त्यांचा शृंगार सगळा तो पण मला मग परत काढावा लागला आणि मग परत नीटनेटका तो परत त्यांना शृंगार अर्पण केला आणि मग परत सगळी देवपूजा कंटिन्यू केली. म्हणजे जे काही देवांचं पुढचं जे काही गोष्टी असतील मग त्या मग मी कंटिन्यू केला. आणि आज मला ही छानशी मस्त सुंदर अशी मस्त शेवंतीचीच फुलं मिळाली होती. ह्याचा हा जो वायलेट कलर आहे ना तो असा मला जांभळा रंग मला खूप आवडतो आणि दिसायलासुद्धा सुंदर दिसतो. पण ह्या फुलांचं एक असं आहे की ही फुलं लगेच म्हणजे लगेच बावतात. संध्याकाळ जसं जणू काही जास्वंदाचं फूल म्हणजे आता सकाळी अर्पण केलं तर सकाळी छान मस्त टवटवीत, दुपारीसुद्धा टवटवीत, पण जशी संध्याकाळ झाली की मग झालं, ती फुलं पण थोडीफार अशी कुमजून जातात. तर असो, फुलं आहेत ती नैसर्गाची गोष्ट आहे. कधी ना कधी ह्या निसर्गात या संसारात जो कोण येतो तो शेवटी जातोच. तर आता ह्याच्यावरती तर मी काय म्हणणार. तर मग आता स्वामींसाठी छान मस्त चाफ्याचीसुद्धा फुलं घेऊन आलो होतो. चाफ्याची फुलं मला मिळाली होती. इथे म्हणाल कंठी घालत का नाही, मग चाफ्याची सुट्टी फुलं का घालतो? तर बघा तुम्ही कंठी घाला नाही तर चाफ्याची फुलं अर्पण करा, शेवटी ते फुलंच आहे, ते अर्पण होतंच आहे देवाला. असं नाही की तो हे बाकीच्या सर्व गोष्टी आहेत, बाकीचे लोकं कंठी घालतात मग तू पण कंठीच घातली पाहिजे, असं काही नाही आहे. तुम्हाला जे वाटतं तुम्ही मनापासून एक साधा फुलाच्या स्वरूपात अक्षदा जरी देवाला अर्पण केल्यात ना मनापासून, तर ते त्याच्यापर्यंत नक्कीच पोचतं. आणि ही त्यातली खरी एक शक्ती आहे ना ती खरंच नेहमी आहे आपल्या पाठीशी. मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की नेहमी देवपूजा करा, श्रवण पठण करा, देवांच्या बाकीच्या ज्या अशा गोष्टी असतात ना त्या नेहमी लक्षात घ्या. तर बाप्पाचं फूल नेहमीप्रमाणे अगदी प्रथेप्रमाणे ते खालती पडलेलं आहे आणि मग पुन्हा एकदा मी अर्पण केलेलं आहे. यावेळेस माझा हात लागला चुकून, पण काय वेळेस ते असंच पडतं.
तर आता मी तुमच्या सर्वांसोबत खूप छान असं मस्त प्रोडक्ट घेऊन आलो आहे की तो म्हणजे असा छान मस्त आपला वाटी धूप. बरेच काही दिवसापासून मी काही अशा छान छान गोष्टीच्या शोधात नेहमीच असतो. असं नाही की मी कुठल्या शोधामध्ये नाही, नेहमीच असतो आणि काय काय नवीन गोष्टी शोधत असतो. तर हा असा सुंदर मस्त मला एक कपूर गुगलचा असा सुंदर कप धूप मिळाला आणि ह्याच्यात 25 कप आहेत आणि ह्याची प्राईज 180 आहे. पण हे तुम्हाला रिझनेबल रेट्समध्ये पडून जातं. हे तुम्हाला 120च्या अंडरच भेटेल, पण खूप छान आहे, म्हणजे 100 अंडर भेटून जाईल तुम्हाला हे. आणि ह्याच्यावरती त्यांनी एक प्लेटसुद्धा दिली, जशी बॉक्समध्ये नेहमी आपल्याला भेटते प्लेट, अगदी तशाच प्रकारे ह्यामध्ये सुद्धा आपल्याला प्लेट मिळाले. त्याच्यानंतर ह्याचं जे असं पॅकेजिंग आहे ना, ते आता नीटनेटकं पहिलं पॅकेजिंग काढून घेतो अख्खं पूर्ण ते स्टील कवरअपचं असं पॅकेजिंग होतं, तर मग ते काढून घेतलं. आणि त्याच्यानंतर ह्यामध्ये त्यांनी ते एक बबल रॅप ठेवलं होतं, कारण ते तुटू नये वगैरे हलून डुलून पॅकिंगच्या वेळेला वगैरे. पण धूप खरंच खूप छान आहे, याचा सुगंधसुद्धा खरंच खूप छान आहे. 25 कप ह्यामध्ये आहेत आणि त्याचा सुगंध ना खरंच खूप छान आहे. जेव्हा तुम्ही प्रज्वलित कराल किंवा जेव्हा केव्हाही तुम्ही लावाल ना, तेव्हा मी खरंच सांगेन तुम्हाला खूप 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 सुंदर सुगंध आहे याचा. आणि मला प्रचंड हा कप धूप आवडला आहे. तर पहिलं आल्या आल्या ना मी त्याला ओपन केलं आणि पहिलं बघितलं की नक्की 25 कप्स आहेत का. ही आपली इंडियन सवय आहे, यामध्ये आहेत की नाही ते आपण नेहमी चेक करत असतो.
तर अगदी अशा प्रकारे इतका सुंदर मस्त छान सुगंध देतो आणि खूप छान धूप आहे. तुम्ही नक्की लावा. आणि ह्याच्यातनं जसे काळे डॉट्स वगैरे असतात ना, ते सुद्धा निघत नव्हते. छान असा मस्त संध्याकाळी धूप लावला होता आणि घरभर असा सुगंधच सुगंध असा सुंदर झाला होता. आणि देवांच्या इथे सुद्धा मी अशा प्रकारे थोडा वेळ धूप ठेवतो, ज्याच्याने देवांकडे सुद्धा खूप छान असा मस्त पॉझिटिव्हिटी आणि सुगंधता अशी आहे. तर हा धूप खरंच खूप छान आहे. आणि हा धूप मी कुठून घेतला तर हे तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देईल, तर नक्की चेकआउट करा डिस्क्रिप्शन. तर अगदी नेहमीप्रमाणे तुम्हाला सर्व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.